हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to new another video. तर हे बघा, आज 22 जानेवारी म्हणजेच रामांची अयोध्येमध्ये जी मूर्तीची प्रतिष्ठापना करणार होते, तर त्याचंच पूर्ण देशभरात जल्लोष चालू होता. तर बघा, मी सकाळी उठून अशी सुंदर रांगोळी काढली. नंतर संध्याकाळच्या आमच्या सोसायटीमध्ये फंक्शन होतं, आम्ही रेडी झालो आणि खाली चाललो होतो. तर खाली गेल्यानंतर तर खूप सुंदर सर्व म्हणजे फटाके वाजवत होते आणि खूप छान सोसायटीमध्ये म्हणजे असं दिवाळीपेक्षाही छानच वातावरण वाटत होतं मला तर आज मस्त. आणि आमच्याकडे सुंदरकांड, संपूर्ण सुंदरकांड, त्याच्यानंतर हनुमान चालिसा, भजन वगैरे पूर्ण म्हणजे कार्यक्रम ठेवला होता सोसायटीमध्ये. आणि हे जे बोलत होते तर खूप छानच म्हणजे सर्व म्हणत होते ते पण. आणि सर्वजण बघा, इथे जे रामाची मूर्ती म्हणजे हे केली होती, बसवली होती, तर त्याचं दर्शन वगैरे घेत होते. आणि आमच्या बायकांचा आज हळदी कुंकवाचा देखील फंक्शन ठेवलं होतं आम्ही. तर हे दादा जे होते ते बघा, आम्हाला जे श्रीरामांचे असे हे बनवले होते छोटे छोटे, ते सर्वांना दिले त्यांनी. आणि ते जेव्हा गळ्यामध्ये असं टाकलं ना, तर खूप छान वाटत होतं, असं वेगळाच फील येत होता आज. नंतर मी माझ्या मैत्रिणीला बोलले, चल मी दर्शन घेते, तर माझी एक व्हिडिओ काढ. आणि नंतर तिने माझी व्हिडिओ काढली. तर हे बघा, नंतर आम्ही ते जे ऐकत होतो ते ऐकता ऐकता मग आमच्या स्टेजवरती असे छोटे छोटे माझ्या मैत्रिणींचेच हे छोटे मुलं मुली आहेत, तर त्यांनी पूर्ण असा वेश घेतला होता, खूपच छान. आणि मी मैत्रिणींना बोलले, चला आपण पण थोडंसं व्हिडिओ वगैरे करूयात. रील काढायची होती ॲक्च्युली, पण वेळच नाही भेटला. नंतर जेवण वगैरे केलं, खूप छान राईस होता, छोलेची भाजी पण खूप छान होती, मस्त जेवण वगैरे केलं. आणि मग शेवटी जे आहे ते आम्ही आरती घेतली होती.
बोलो श्री रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय।
जय।
हर हर महादेव।
महादेव। आम्ही सर्वांनी मस्त फोटो वगैरे काढला. आमचं मकर संक्रांतीचं हळदी कुंकू राहिलं होतं, ते पण आज फंक्शन करून घेतलं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.